मित्रांनो, अगदी थोडक्यात सांगायचं म्हणलं तर आज आपल्या साईबाबाच्या कृपेने आपल्या चव्हाण गोट फार्मवरती अगदी तीनशे शेळ्यांचा स्टॉक झालेला आहे. आपली जी गोठ्याची रचना आहे ही तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. आपला हा जो शेड आहे हा पाहू शकता तुम्ही, सत्तर बाई शंभर या स्वरूपाचा शेड आहे. शेळ्यांना पन्नास फूट जवळजवळ सोळा बाई बत्तीस बाई सत्तरचं शेड आपण पत्र्याचं केलेलं आहे. त्यामध्ये त्यांना ओपन स्पेस भर भरपूर पन्नास फूट लांब रुंदीचा आणि शंभर फूट लांबी असा ओपन स्पेस या निसर्गरम्यमध्ये वातावरणामध्ये आपण त्यांना ठेवलेला आहे. अगदी निसर्गरम्य वातावर वातावरणामध्ये आपण या शेळ्यांचं संगोपन केलेलं आहे. कारण शेळी हा प्राणी अगदी आपला निसर्गनिर्मित जर आपण सांभाळला तर त्यापासून आपल्याला चांगल्या स्वरूपाचं उत्पन्न मिळतं. शेळ्यांचे पिल्लं सांभाळण्यासाठी आपण त्या त्या साईडला आपण कप्पे बनवलेले आहेत. आजारी शेळी जर असेल तर आपण त्या साईडला सुद्धा आपण त्यांना प्रायव्हसी देण्यासाठी म्हणजे क्वारंटाईन करण्यासाठी एक कप्पा आपण त्यांना बनवून ठेवलेला आहे. या स्वरूपाचं आपण व्यवस्थित जर काटेकोरपणे पालन केलं तर आपला एक व्यवसायाला चांगल्या प्रकारची चालना मिळते आणि आपण या व्यवसायामध्ये सक्सेस होतो. त्यासाठी शेळी पालन करताना लक्षात ठेवायचे आपण अजून काय काय गोष्टी कशा केल्या पाहिजेत, त्यांचं जे पाण्याचं नियोजन आहे हे सुद्धा कसं केलं पाहिजे. आपण त्याला पाण्याचे स्ट्रक्चर बनवले आहेत, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. त्या स्वरूपाचे स्ट्रक्चर पाण्याचे भांडे केले आहेत. शेळ्यांना आपण चारा देतो तो कसा दिला पाहिजे, कोणत्या खाद्याच्या भांड्यामध्ये दिला पाहिजे ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. ही त्या चारा टाकण्यासाठी आपण त्यांना अगदी सोप्या पद्धतीमध्ये गव्हाण बनवलेली आहे. आणि आपण भविष्याचं नियोजन या स्वरूपाचं केलेलं आहे. झाडं लावण्याची खूप आपल्याला गरज आहे, तर आपण एक निसर्गामध्ये अगदी या दोनशे शंभर शेळ्यांच्या मधोमध एक वडाचं सुंदरसं रोपटं लावून त्याला अगदी पंधरा वीस फुटापर्यंत वाढवलेलं आहे. कारण आपल्याला आज बरीचशी काही कमतरता जी आहे ती खरी झाडांची आहे, तर झाडं ला लावा खूप गरजेचे आहेत. त्यासाठी आपण एक झाडसुद्धा चांगल्या प्रकारचं आपल्या गोठ्यामध्ये वाढवलेलं आहे. आणि आता तुम्हाला मी शेळ्यांची थोडक्यात ओळख देतो. आता जर बिटलची शेळी म्हटलं आपण तर या स्वरूपाची बिटलची शेळी असती. तिची कानाची लेन जी आहे ही या स्वरूपाची असती. शिंगाचे ठेवण जे आहे ते पाठीमागं असती. आईज व्हाईट असतात. या मोठ्या स्ट्रक्चरमध्ये बोन साईज स्ट्रॉंग ह्या शे या क्वालिटीमध्ये जर आपण शेळ्या ठेवल्या मित्रांनो तर त्यांची पिल्लं चांगल्या प्रकारचे होतात. आणि ब्रीडरसुद्धा तुम्हाला दाखवतो ब्रीडर कसा असला पाहिजे. ब्रीडर आपण जर चांगला फार्मर ठेवला तर त्यांची जी होणारी पिल्लं आहेत ती आपल्याला अगदी चांगल्या प्रकारची मिळतील. ब्रीडरची कानाची जी साईज आहे पाहू शकता मित्रांनो, दोन दातावर ब्रीडर आहे. कानाची साईज खूप छान आहे, शिंगे त्याचे पाठीमागे आहेत, स्पंज चांगला आहे. या स्वरूपाचा ब्रीडर आपल्या फार्मवर हवा. मग कोणाला काळा असेल, कोणाला वेगवेगळ्या कलरचे ब्रीडर असतील तर ते पाळू शकतात. परंतु ब्रीडर ठेवताना एक लक्षात ठेवायचं, ब्रीडर हा ब्रीडर ठेवताना आपण एक लक्षात ठेवायचं आहे, जी ब्रीडरमध्ये काम करत असेल तर कानाची लेंथ ही अगदी जबरदस्त असावी. तर तुम्ही जसं माझ्या हातामध्ये पाहू शकता, तर क्वालिटीमध्ये जर तुम्हाला काम पाहिजे असेल तर एकदा तुम्ही चव्हाण गोट फार्मला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला क्वालिटी काय असते ही चव्हाण गोट फार्मवर शंभर टक्के पाहायला मिळेल. जी गव्हाण आहे तर एक साधारण बारा तेरा फूट लांबीची केलेली आहे आपण. एक दीड दीड जे बॅलर आहे, दीड बॅलर ते आपण याला यूज करून दीड बॅलरमध्ये आपण एक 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 गव्हाण असे दोन तीन गव्हाण इथं बनवलेले आहेत. पाण्याची जी त्यांची सोय आपण इथं टाकी बनवलेली त्यांच्यासाठी, रोज त्याच्यामध्ये फ्रेश पाणी येतं. हे जे त्यांचे स्ट्रक्चर आहेत ते स्वच्छ धुवून त्यांना आपण पाण्याची सोय चांगल्या प्रकारे केलेली आहे. जर आपण आपल्या जे आपण ज्यावेळेस शेतकरी शाळा करतो त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय असतं, आपण त्यामध्ये फर्स्ट एड किट असणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये शेळ्यांना थोडेसे नॉर्मल वातावरणानुसार आजार येतात, त्यामध्ये मग आपण ताप आला तर त्यांना मेलोनेक्स प्लस वापरू शकता. त्यांना जर शेळी खात नसेल तर ट्रायबेट मोठ्या शेळीला तीन एम एल इंजेक्शन इंजेक्ट करू शकता. आणि जर कोणत्या इंजेक्शनचा काही इफेक्ट नाही व्हावा, साईड इफेक्ट नाही व्हावा म्हणून त्याला केडिस्टिन हे दोन अडीच एम एल द्यायचं असतं. अशा प्रकारचं तुम्ही आपलं किट जे आहे फार्मवर ठेवू शकता. जखम झाली तर तुम्ही त्यांना हेमॅक्स वगैरे मलम वापरू शकता. मस्टडीज झाली तर त्याला टुपा असतात, त्या टुपा भरू शकता. या स्वरूपाच्या शेळ्या विविध कलरमध्ये शेळ्या असतात. आणि बघा बिटलमध्ये सगळ्या प्रकारचे कलर येतात. लोहा कलर येतो, ब्लॅक कलर येतो, काळा व पांढरा मिक्स येतो. हा लोहा कलर आहे सर. या कलरमध्ये शेळ्या येतात बिटलच्या. भरपूर कलर ब्लॅक कलरमध्ये येतात. मी तुम्हाला ब्लॅक कलरची सुद्धा दाखवतो सर. आपण जो म्हणतो काळा मांडा कलर आहे, ही मोठ्या स्ट्रक्चरमध्ये काळा मांडा कलरची शेळी आहे, पाहू शकता अगदी सुंदर. तोतापुरी म्हटलं तर तोतापुरी स्ट्रक्चरची ही शेळी आहे सर, तोतापुरी शेळी. आणि आपण जे बरेच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे का बिटल क्रॉस शेळी ही कशी असती, मग बिटल क्रॉस का करायचं तर तेही तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीत सांगतो. बिटल क्रॉसची जी शेळी असती गावरान शेळीच्या डबल स्ट्रक्चरमध्ये ती शेळी तयार होती, ही पाहू शकता तुम्ही. याला म्हणतात बिटल क्रॉस शेळी सर. अगदी गावरान शेळीच्या डबल वजन हिचं येतं. या या शेळीला बिटल क्रॉस असं म्हणतात. म्हणजे हिची आई जी होती ती उस्मानाबादी होती, जिचा बाप होता तो बिटलचा होता आणि होणारं जनरेशन या स्वरूपात झाले. अगदी कानाची लेंथ सुद्धा बिटलपेक्षा कमी आली नाही, स्पंज पण, आणि दुधाची सुद्धा दूध देण्याची क्षमता सुद्धा खूप छान स्वरूपाची बनलेली. तर मित्रांनो आज पण मी तुम्हाला सांगतो, मी पंजाबवरून भरपूर प्रकारे शेळ्या आणल्यात आजपर्यंत. बिटलच्या शेळ्या पंजाबमधून भरपूर प्रकारे विविध क्वालिटीमध्ये शेळ्या मी पण इथून आपल्या महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आजपर्यंत महाराष्ट्रात मी कोणताच एवढा मोठा ट्रेडर पाहिलेला नाहीये का महाराष्ट्राला दोनशे शेळ्या पुरू शकलाय. परंतु आपण सगळ्या प्रकारची बांधणी योग्य प्रकारे करून, सगळ्या प्रकारचं वॅक्सिनेशन करून महाराष्ट्रातला प्रत्येक शेतकरी सक्सेसफुल व्हावा, तरुण उद्योजक चांगल्या प्रकारे मार्गी लागावा, म्हणजे चांगल्या प्रकारे त्यांनी काम करावं या उद्देशाने बिटलचं कामकाज चालू केलेलं आहे. मी एक सगळ्या प्रकारचं आता तुम्ही माझ्या गोट्यावर पाहिले असाल सर, भरपूर प्रकारच्या शेळ्या आहेत, परंतु मी यामधून पण बिटलच का निवडली तर मला अगदी वजन वाढ तिच्यात चांगली मिळाली, चांगल्या स्वरूपाची दूध चांगल्या स्वरूपाची दूध देण्याची क्षमता सुद्धा खूप छान मिळाली.
पिल्लं देण्याची, पिल्लांची वजनवाढ होण्याची क्षमता खूप छान मिळाली आणि मार्केटमध्ये बाजारभाव हा सुद्धा खूप छान मिळाला. त्यामुळं मी आज बिटल्समध्ये कामकाज करायला चालू केलं आहे आणि मी महिन्याला दोनशे शेळ्या आणून महाराष्ट्रातले बरेचसे तरुण युवा युवक जे वर्ग आहे हे सुद्धा बिटलमध्ये उतरवण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून मला जसे दोन रुपये मिळतात या व्यवसायामध्ये तसे आपले तरुण वर्ग जो आहे तो सुद्धा भरकटलेला जो आपला तरुण वर्ग आहे तो सुद्धा या व्यवसायामध्ये सक्सेसफुल व्हावा या उद्देशाने आपण कामकाज करतोय. असं नाही आहे की आपला वेळ जो आहे तो आपण आपल्याला शंभर टक्के सर का कोणी कोणासाठी काही करत नाही आजकाल, परंतु आपण जर व्यवसाय चालू केला तर आपल्याला शंभर टक्के यश येतं आणि आपलं कुटुंब त्यावरच चालतं. तुम्हाला बऱ्याचशा शेळी पालनाविषयी शंका असतात, शेळी कुठून खरेदी करावी, शेळीचं स्ट्रक्चर कसं असावं, शेळीचं पाहताना काय काय पाहावं, तर या सगळ्या समस्या जर तुम्ही तुम्हाला दूर करायच्या असतील तर तुम्ही चव्हाण गोट फार्मवर यायचे. तुम्हाला लागवडयोग्य बिटलच्या पाठी मिळतील, मोठ्या साईजमधल्या शेळ्या मिळतील, मोठ्या साईजमधले ब्रीडर मिळतील आणि बिटलचे पिल्लं हवे असतील तर पिल्लंसुद्धा मिळतील. क्वालिटीमध्ये तुम्हाला कामकाज करायचं असेल तर महाराष्ट्रात सध्या एकच गोट फार्म आहे, ते म्हणजे चव्हाण गोट फार्म नारायणगाव. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलाय. आपला जो चॅनल आहे तो तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला येणारे जे नवीन नवीन व्हिडिओ आहेत या चॅनलच्या माध्यमामधून तुम्हाला पाहायला मिळतील आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक शेअर करा. धन्यवाद.